नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघत आहे सोलापूर ग्रामीणचं मित्रांनो ग्राउंड इथं सुरू झालेलं आहे. मित्रांनो, इथं 100 मीटर आणि गोळाफेक फक्त दोनच इव्हेंट घेत आहेत सध्या तर. आणि आता पाऊस आभाळ पण झालेलं आहे, लाईटली पाऊस पण चालू झालेलं आहे मित्रांनो इथे. आणि मित्रांनो, इथं ग्राउंडवर थोडं ताडपत्रीनी कवर पण करण्यात आलेलं आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दाखवणार आहे. मित्रांनो, उमेदवार मोठ्या प्रमाणे हजर आहेत सोलापूर ग्रामीणला. आणि गोळाफेकचा इव्हेंट तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर आत्ताच काढलेला आहे मी, जवळपास 4 वाजता हा व्हिडिओ काढलेला आहे. ग्राउंड उशिरा सुरू झालेला आहे मित्रांनो. काल रात्री पाऊस पडल्यामुळे ग्राउंडवर पूर्ण चिखल झालेलं होतं, मग नंतरनं ग्राउंड चालू झालेलं आहे. फक्त दोनच इव्हेंट इथं घेण्यात येत आहे. 1600 मीटरचं कुठलंही इव्हेंट इथं झालेलं नाही अजून पण. 100 मीटर इव्हेंट इकडं आणि गोळाफेक इथं, थोडं एवढंच प्रोसेस इकडं चालू आहे मित्रांनो. अजून बाकी काही अपडेट आलं की मी तुम्हाला नक्कीच कळवणार आहे. आता भरपूर उमेदवार म्हणत होते की आम्ही सोलापूरचं ग्राउंड बघितलेलं आहे, पूर्ण चिखल झालेलं होतं, तर कॅरीबॅगनी कवर करण्यात आलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गोळाफेकचं तुम्ही एक इव्हेंट बघा मित्रांनो, हा गोळा टाकलाय बघा. ओके, चला तर आता तुम्हाला ग्राउंड दाखवतो मित्रांनो. तुम्ही ग्राउंड बघू शकता, ताडपत्रीने असं कवर करण्यात आलेलं आहे आणि इकडे इव्हेंट पण चालू आहे मित्रांनो. तिकडं थोडं ग्राउंडवर चिखल झालेलं आहे मित्रांनो, ते पण कवर करण्यात आलेलं आहे. आणि इकडं बघू शकता इव्हेंट पण चालू आहे. आणि आता आभाळ पण झालेलं आहे मित्रांनो, सोलापूरमध्ये लाईट पाऊस पण चालू झालेलं आहे. तर वेळोवेळी मी तुम्हाला सोलापूर ग्राउंडचं अपडेट देतच असणार आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता भरपूर उमेदवार मेसेज करत आहे की प्रश्नपत्रिका पाहिजे आम्हाला. तर मित्रांनो, सिद्धेश्वर हडबे सरांचं 600 जम्बो प्रश्नपत्रिका संच मित्रांनो, तर यामध्ये 2023मध्ये झालेले 84 प्रश्नपत्रिका, 2023मध्ये झालेले किती आहेत? 84 प्रश्नपत्रिका. 2022मध्ये झालेले 4, 2021मध्ये झालेले 58. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मागील एक वर्षात झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणाऱ्या एकमेव पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. तर एकच प्रश्नपत्रिका संच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी कुठलंही पुस्तक घ्यायचं नाही, सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे. तसेच स्पेशल अंकगणित बुद्धिमत्ता हे पण पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे मित्रांनो. 2004 ते 2023मध्ये जेवढे पण अंकगणित बुद्धिमत्तावर प्रश्न आहेत सर्व या पुस्तकमध्ये समावेश आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की दादा आम्ही चालकसाठी भरलेले आहे, तर तुमच्यासाठी ही पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हडबे सरांचे सर्व पुस्तक महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हे पुस्तक असणे फार गरजेचं आहे मित्रांनो.